नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम सगळ्यांनाच नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वाचं असलेलं असं ठिकाण, आणि ते म्हणजे कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर. पुराणात उल्लेख असलेल्या 108 पीठांपैकी आणि महाराष्ट्रात असलेल्या देवीच्या 3.5 पीठांपैकी एक असलेलं हे आपलं महालक्ष्मी मंदिर आहे. चला तर मग जाणून घेऊया महालक्ष्मी मंदिराचा हाच इतिहास, त्याचे महत्त्व आणि व्हिडिओच्या शेवटी आपण पश्चिम महाद्वारातून महालक्ष्मी आईचं मुखदर्शन देखील करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रवासाच्या हिशोबाने कोल्हापूर हे खूपच वेल कनेक्टेड असं शहर आहे. मग ते मुंबई असेल, पुणे असेल किंवा महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातून देखील ST महामंडळाच्या गाड्या कोल्हापूरसाठी येतात. तुम्ही स्वतःची गाडी जरी महालक्ष्मीला घेऊन गेलात तर पार्किंगचा थोडाफार आताच्या काळात इश्यू होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही गाडी थोडी बाहेरच लावून तिथून चालत जाऊ शकता, अगदीच जास्त काही ताण नाही आहे. मंगळवार आणि शुक्रवार हे देवीचे दिवस मानले जातात आणि आता नवरात्री चालू असल्यामुळे इथे बरीचशी वर्दळ असणार आहे लोकांची. त्यामुळे तुम्ही प्लॅन करताना स्वतःची गाडी घेऊन जात असाल तर पार्किंगचा विचार करूनच प्लॅन करावा. मंदिराच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर महालक्ष्मी मंदिराचा जो निर्माण आहे तो सातवाहन काळात म्हणजेच इसवी सन 700 ते 800च्या दरम्यान झाला असं मानलं जातं. या मंदिराचं वास्तुशास्त्र आश्चर्यचकित असं करणारं आहे. चोल राजवटीत या मंदिराचा पुन्हा जीर्णोद्धार झाला आणि तेव्हापासून लाखो भक्तांसाठी हे एक प्रमुख असं धार्मिक स्थळ बनलं. तसेच महालक्ष्मीची देवी जी आहे अंबाबाई, तिला समृद्धी वैभव याची देवी देखील मानलं जातं. देवीची मूर्ती आहे ती संपूर्ण काळ्या दगडाची असून अत्यंत सुंदर आणि प्रभावी अशी आहे. या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य हे की तिरुपती बालाजीचं दर्शन घेतल्यानंतर लोक कोल्हापूरच्या अंबाबाईचं देखील दर्शन घेतात, कारण तिरुपती बालाजी यांची पत्नी असं स्थान अंबाबाईचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला बरेचसे भाविकजण हे दक्षिण भारतातून कोल्हापूरला आलेले दिसतील. मंदिराच्या बाहेरच तुम्हाला खण नारळ, ओटी, बाकी काही गोष्टी, कुंकू असेल किंवा हार असतील, या सर्व गोष्टीची दुकानं तुम्हाला इथे बघायला मिळतील. इथून आपण आता मंदिरात आत जाऊ दर्शनासाठी. कोल्हापूरमधील महालक्ष्मीचे हे जे मंदिर आहे ते पश्चिमाभिमुख असून महाद्वार पश्चिमेकडे आहे. पारंपरिक मराठी शैलीचा लाकडी सुरूच्या खांबांचा व इस्पितळ कमानी असलेला सभामंडप इथे प्रवेश केल्यानंतर आपल्याला दिसतो. गेल्या 10 शतकात मंदिराची अनेकदा वाढ झाली आहे. मंदिराचे 4 महत्त्वाचे भाग आहेत. पूर्व भागात गाभारा, रंगमंडप हा सर्वात पुरातन असा भाग आहे. देवीचा गाभारा देखील इथेच आहे. उत्तरेकडे महाकालीचा गाभारा तर दक्षिणेकडे महासरस्वतीचा गाभारा असून या तीनही अंगांना जोडणाऱ्या सभामंडपास महानाट मंडप असे नामाभिमान केले आहे.
इथल्या स्थापत्यशास्त्राची अजून एक खासियत ते म्हणजे अंबाबाई मंदिरातलं किरणोत्सव. दरवर्षी नोव्हेंबरमध्ये आणि त्यानंतर जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये सूर्याची जी किरणं आहेत ती संपूर्णपणे महालक्ष्मीच्या अंगावर पडतात आणि यालाच किरणोत्सव म्हणून साजरं केलं जातं. मराठी संस्कृतीशी निगडीत अनेक असे पारंपरिक दागिने तुम्हाला इथे बघायला मिळतील आणि त्याचप्रमाणे आपल्या देवी देवतांच्या ज्या मूर्ती आहेत त्या देखील तुम्हाला इथे बघायला मिळतात. पश्चिम महाद्वारातून घेतलेला हा व्हिडिओ आहे, जिथून तुम्ही बघू शकता की थेट महालक्ष्मीचं दर्शन होतं. आणि अंबाबाईच्या दर्शनाने आपण या व्हिडिओची आता सांगता करूया. मंदिराच्या इतिहासाबद्दल बोलणाऱ्या अनेक गोष्टी आहेत, पण या व्हिडिओमध्ये आपण फक्त ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच कव्हर केल्या आहेत. भविष्यात नक्कीच प्रयत्न राहील की कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरावर एक मोठा व्हिडिओ करण्यात आणि ज्यात ड्रोन फुटेज देखील असेल, कारण पावसामुळे मला ड्रोन उडवता आला नाही. त्यामुळे ही माझी इच्छा असेल की मी पुढच्या वेळी जेव्हा जाईन तेव्हा मला पूर्ण हा व्हिडिओ कव्हर करता येईल. महालक्ष्मी मंदिराबरोबरच कोल्हापुरात अनेक अशी ठिकाणं आहेत जिथे आपण भविष्यात फिरायला जाणार आहोत आणि त्याच्याबद्दलचा एक वेगळा व्हिडिओ नक्कीच आपण भविष्यात करणार आहोत. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुमची काही रिकमेंडेशन असतील कोल्हापूरमधल्या काही गोष्टी फिरण्याचा, त्या नक्की कॉमेंट्समध्ये ॲड करा. व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा आणि तुमचं प्रेम चॅनलवर असंच राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.